नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपण स्वामींकडे प्रार्थना करतो, कधी रडून, कधी शांतपणे, कधी फक्त नजरेतून बोलून. कधी मनात एखादी चिंता असते तर कधी काही हवे असते. आपण मनापासून स्वामींना प्रार्थना करतो, स्वामी माझी प्रार्थना ऐकावी, मला मदत करावी. नंतर आपण विचार करतो की स्वामींनी माझी प्रार्थना ऐकली का? मला उत्तर कधी मिळेल, कसे मिळेल? खरे म्हणजे स्वामी सर्व काही ऐकतात, पण ते कधी थेट बोलत नाहीत. ते अनुभवांमध्ये उत्तर देतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामींनी आपली प्रार्थना ऐकली आहे की नाही हे कसे ओळखावे. एक गोष्ट लक्षात घ्या की स्वामींनी प्रार्थना ऐकली म्हणजे नेहमी आपली इच्छा पूर्ण झाली असे नसते. स्वामी नेहमी आपल्या मागण्या पूर्ण करत नाहीत, कारण त्यांना माहिती असते की आपल्यासाठी योग्य काय आहे. कधी त्यांचे नाही हेही आशीर्वादाचेच रूप असते. ते आपल्याला हवे ते देत नाहीत, पण आपल्याला सर्वात चांगले देतात. म्हणूनच प्रार्थना ऐकली म्हणजे स्वामींनी आपले मन ऐकले, आपल्याला शांतता, संयम आणि योग्य दिशा दिली. स्वामी सर्वांची प्रार्थना ऐकतात, कोणाचेही मन ते दुर्लक्षित करत नाहीत, पण प्रत्येकाला मिळणारे उत्तर वेगळे असते. ज्याचे मन शुद्ध आणि निष्कपट असते त्याला स्वामी शांतता, दिशा आणि कृपा देतात. आणि जो स्वार्थ, राग किंवा लोभाने प्रार्थना करतो त्याला ते अनुभवातून धडा देतात. स्वामींचे उत्तर नेहमी मनाच्या भावनेनुसार येते, शब्दांनुसार नसते. प्रार्थना नेहमी ऐकली जाते, पण तिच्या उत्तराचे रूप वेगळे असते. कधी ते कृपेच्या रूपात, कधी जाणीवेच्या, तर कधी शिकवण म्हणून मिळते. आपली प्रार्थना ऐकली गेली आहे याचा सगळ्यात पहिला संकेत म्हणजे आपले मन शांत होते. कधी आपण स्वामींशी मनापासून बोलतो आणि काही वेळानंतर अचानक एक शांतता जाणवते. ही साधी शांतता नसते, तर ही स्वामींच्या उपस्थितीची खूण असते. प्रार्थनेनंतर जर मनातील गोंधळ, भीती किंवा ताणतणाव नाहीसा झाला असेल तर समजून जावे की स्वामींनी आपले ऐकले आहे. जेव्हा प्रार्थना मनातून होते तेव्हा स्वामी उत्तर म्हणून शांती देतात. ही शांती म्हणजे तुझे ऐकले गेले आहे, आता चिंता सोड. हा अनुभव कधी शब्दांमध्ये येत नाही, पण आतूनच वाटू लागते की सगळे ठीक होणार आहे. मनातील शांतता म्हणजे स्वामींच्या उत्तराचे पहिले रूप असते. काही वेळेला स्वामी परिस्थिती न बदलता आपले मन बदलतात. कधी जाणवले आहे का की स्वामींकडे प्रार्थना केल्यानंतर परिस्थिती तशीच असते, पण तुमचा तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललेला असतो. संकट तसेच असते, पण अचानक आपण त्यामध्ये स्थिर राहतो. भीती कमी होते, राग नाहीसा होतो. हे स्वामींचे उत्तर असते. ते नेहमी बाहेरचे बदलत नाहीत, पण आपले मन मजबूत करतात. पूर्वी जिथे भीती किंवा चिंता वाटायची तिथे आता शांतता आणि स्वीकार निर्माण होतो. स्वामी आपल्यामध्ये संयम आणि स्थैर्य आणतात, त्यामुळे परिस्थितीचा त्रास कमी जाणवतो. हा बदल बाहेर दिसत नाही, पण आपल्या आतमध्ये खोलवर होत असतो. जेव्हा परिस्थिती तशीच राहते आणि आपण शांत राहू शकतो तेव्हा समजून जावे की स्वामींनी उत्तर दिलेले आहे.
ते आपले मन मजबूत करतात, संयम देतात आणि परिस्थितीमध्ये टिकायची शक्ती देतात. जेव्हा आपली प्रार्थना ऐकली जाते तेव्हा लहान लहान चमत्कार घडू लागतात. अडकलेली कामे अचानक पूर्ण होतात. ज्यांच्याकडून मदत अपेक्षित नव्हती तेच मदतीला येतात किंवा काही चांगल्या गोष्टी सहज घडतात. हे योगायोग नसतात, तर हे स्वामींचे लहान चमत्कार असतात. ते थेट बोलत नाहीत, पण परिस्थिती फिरवतात. जेव्हा प्रार्थना खरी असते तेव्हा घटना आपोआप योग्य दिशेने वळतात. आपण काही केलेले नसते, पण सगळे नीट होऊ लागते. आपण विचारही करत नाही आणि काहीतरी योग्य घडते. हे स्वामींच्या उत्तराचे रूप असते. म्हणूनच असे छोटे बदल दिसले की समजून जावे की स्वामींनी आपली प्रार्थना ऐकली आहे. काही वेळा स्वामींकडे प्रार्थना केल्यानंतर अचानक मनामध्ये एखादा विचार, कल्पना किंवा दिशा स्पष्ट दिसते. आतून खात्री वाटते की हेच योग्य आहे. हा विचार आपला नसतो, तर तो स्वामींचा संकेत असतो. ते शब्दांनी नाही, तर आपल्या मनातील प्रेरणेतून बोलतात. ही भावना शांत पण ठाम असते, जणू आपल्याला कोणीतरी सांगत असते की इथून पुढे असेच करावे. हीच वेळ असते जेव्हा स्वामी आपले मार्गदर्शन करत असतात. म्हणूनच जेव्हा प्रार्थनेनंतर काही स्पष्ट दिशा किंवा प्रेरणा मिळते तेव्हा शंका ठेवू नये. जर एखादा निर्णय घ्यायचा असेल आणि अचानक आतून स्पष्टता आली तर समजून जावे की स्वामींचे उत्तर मिळालेले आहे. प्रार्थनेनंतर जर आपले डोळे भरून आले, अश्रू आले, तर हे दैवी संवादाचे सर्वात शुद्ध रूप असे. जेव्हा आपण प्रार्थना करताना रडतो तेव्हा त्या क्षणी आपल्या मनामध्ये ढोंग, अपेक्षा किंवा अहंकार काहीच राहत नाही. फक्त सत्य भावना असतात. आपण शब्दांनी सांगण्याचा प्रयत्न करतो, पण मनाचे ओझे शब्दांमध्ये मावत नाही. जेव्हा अश्रू येतात तेव्हा तेच आपली खरी प्रार्थना बनतात. स्वामींना शब्दांची गरज नसते, ते भावना ऐकतात. त्या क्षणी आपण बोलणे थांबवतो आणि स्वामी ऐकायला सुरुवात करतात. जेव्हा आपण मनातून रडतो तेव्हा आपले मन स्वच्छ होते. त्या स्वच्छ मनातून आपल्याला शांतता, दिशा किंवा चमत्कार अनुभवायला मिळतात. स्वामींसमोर रडणे म्हणजे प्रार्थना मनातून गेली आहे याचे चिन्हच असते. तेव्हा स्वामी आपल्या मनाला शांतता आणि विश्वास देतात. रडणे म्हणजे मन हलके होणे आणि स्वामींसमोर स्वतःला पूर्णपणे सोडून देणे आहे. त्या क्षणी आपण काही बनावट बोलत नाही, आपण मनापासून जोडलेले असतो आणि अशी स्वच्छ प्रार्थना स्वामींपर्यंत लगेच पोहोचते. एक गोष्ट लक्षात घ्या की आपल्याला जे हवे असते ते मिळाले नाही म्हणून आपण समजतो की स्वामींनी ऐकले नाही. पण कदाचित त्यांनी नाही म्हटले याचा अर्थ त्यांच्याकडे होपेक्षा चांगले उत्तर तयार आहे. काही वेळा आपलीच इच्छा आपल्याला दुःखाकडे नेत असते, पण स्वामी ती पूर्ण न करता आपल्याला सुरक्षित ठेवतात. म्हणूनच जेव्हा प्रार्थनेनंतर काही घडत नाही असे वाटते तेव्हा निराश होऊ नये. काही वेळा शांतता हीच सर्वात मोठी कृपा असते.
स्वामींकडे प्रार्थना केल्यानंतर जर मन शांत झाले, भीती आणि घाई कमी झाली किंवा मनामध्ये विश्वास आला की सगळे ठीक होईल, तर समजून जावे की स्वामींनी प्रार्थना ऐकली आहे. कधी परिस्थिती तशीच राहते, पण मनामध्ये स्थैर्य आणि स्वीकार निर्माण होतो. कधी काही लहान चांगल्या गोष्टी घडू लागतात आणि असे वाटते की कोणीतरी आपल्या बाजूने काम करत आहे. हे सगळे संकेत असतात की स्वामींनी आपली प्रार्थना ऐकली आहे. स्वामी उत्तर नेहमी शांततेत, विचारात किंवा छोट्या चमत्कारांमध्ये देतात. फक्त आपण लक्ष ठेवावे, सजग राहावे आणि शुद्ध मनाने ओळखायला शिकावे. स्वामींकडे प्रार्थना केल्यानंतर स्वामींनी खरंच ऐकले आहे का हे मोठे उत्तर शब्दांमध्ये मिळत नाही, पण अनुभवातून नक्की कळते. पुढच्या वेळेला जेव्हा तुम्ही प्रार्थना कराल तेव्हा लक्ष ठेवा, काही शब्द ऐकू येणार नाहीत, पण अनुभव मात्र नक्की येतील. मनातील शांती, प्रेरणा, जीवनात झालेला बदल, एखादा छोटासा चमत्कार, प्रार्थना करताना आलेले अश्रू, हे सगळे म्हणजे स्वामींचे उत्तरच आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की स्वामींकडे प्रार्थना केल्यावर ती ऐकली गेली आहे की नाही हे कसे ओळखावे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.